टीचरने मला ना कलर लावलं होतं.
तशी होळीची थाळी तयार आहे. नमस्कार मंडळी, सुप्रभात. होम मेकर विदू vlog या माझ्या चॅनलमध्ये मी Vidula आपले मनपूर्वक स्वागत करत आहे. तर सर्वप्रथम सर्वांना होळीच्या खूप खूप शुभेच्छा. अजून जर तुम्ही माझं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, कारण ते फुकट आहे. आणि हा व्हिडिओसुद्धा शेवटपर्यंत पाहत राहा. तर आत्ता मी नाश्त्यासाठी सकाळी एकदम छान अशी मोठी पपई यांनी आणली होती, तर ती कट करून ठेवलेली आहे. भरपूर साऱ्या बिया होत्या याच्यामध्ये आणि मोठी अशी पपई होती आणि रेवाला खूप आवडते है ना.
आ.
आणि रेवाच्या शाळेत सुद्धा होळी झाली होती है ना.
हो.
काय केलं होतं सांग शाळेमध्ये?
टीचरने मला ना कलर लावलं होतं.
हा अच्छा, असं नाही, चिडवायचं नाही. आणि ते होळीची पूजा केलेली तुम्ही, ते सांग, ते सांग.
हा मम्मी, ते पण केली.
पूजा पण केलेली ना? हा, होळीची पूजा पण केलेली. वा वा. अजून काय, अजून काय केलं?
मी माझा डबा पूर्ण संपून टाकला.
हो, डबा पण पूर्ण संपवून टाकला. आणि खाऊ काय दिलेला खाऊ?
ते तोडलं ना, ते इथे सॉस होता आणि मी इथे ना संपून खाल्लं.
हा, समोसा.
हम्म.
समोसा दिला, एक समोसा दिलेला खाऊ है ना. अजून जिलेबी?
ते त्यांनी बोलली.
नाही, एकच समोसाच दिला फक्त.
हा.
अच्छा ठीक. नाक कसे करते? <laughs> छान आहे पपई, छान छान आहे. आजचा vlog थोडा मिनी असणार आहे, कारण तब्येत थोडीशी डाऊन आहे माझी, पण तरी पण मी ट्राय करणार आहे जास्तीत जास्त शूट करायचा. आणि ऋषिकेश गेला आहे सकाळी योगासाठी बाहेर आणि नंतर सायकल चालवायला, तर अजून तो आलेला नाही आहे. तर तो आल्यानंतर त्यालाही पपई वगैरे देते.
तू काय केलं आज? काय योगा केला?
एकदम गोड आहे ना.
हो मम्मा.
काय केलं योगा?
मस्त ऑरेंज कलर, एकदम गोड मिळाले.
कुठले आसन केले? अरे.
किती गोड आहे ना मम्मी.
तर ऋषिकेशचं सांगणं चालू आहे कोणते योगासनं केली वगैरे काय ते. चला आता आवरते घरातली कामं, नंतर बोलते तुमच्यासोबत. तेव्हा आता अभ्यास करते बायजूसचा. अरे वा वा वा, छान छान.
मम्मा, ते बघ.
काय करते सांग लवकर.
मम्मी, ते बघ, ते आणि ते नाक आणि ते कान आणि ते नाक आणि ते हात आणि ते जीभ
अच्छा असं आहे का?
आणि ते डोळे.
केळ, हा बनाना.
तिथं ते चुरू खाते.
आणि अजून काय तिथे चिमणी पण आहे का बघ?
हा मम्मी, ते बघ.
चिमणी आहे का बदक आहे?
अजून काय आहे? हे काय आहे? हे काय आहे? आपल्याकडे आहे का असं?
हा.
काय आहे हे?
ते तर घंटी आहे.
घंटी आहे देवाची ना. ती शुभंकरोती म्हणतो संध्याकाळी.
मम्मी वरती मंदिर आहे.
हा.
ते पण रामजीचं मंदिर आहे.
हा, रामजीचं मंदिर पण आहे. हो हो.
जय श्रीराम.
आणि दादाचं पण आता मी दिलेला अभ्यास करणं चालू आहे. ऋषिकेशचा पेपर आहे मराठीचा, तर त्याच्यासाठी इथे माझं प्रश्नपत्रिका लिहिणं चालू आहे.
आम्ही पागल होणार. आणि
तर प्रश्नपत्रिका लिहून झाल्यानंतर त्याला सोडवायला देणार आहे. तोपर्यंत त्याच्याकडून मी आता छोटे छोटे प्रश्न जे आहे, आडीला जागा भरा, जोड्या जुळवा, समानार्थी विरुद्धार्थी शब्द, हे सगळं आत्ता मी घेते आहे त्याचं. तर तो त्याची आता प्रॅक्टिस करतोय आधी. आणि आधी सगळं झालेलंच आहे, पण परत एकदा एक रिव्हिजन म्हणतो ना आपण परीक्षेच्या आधी, तर तसं चालू आहे. अभ्यासामुळे कसं थोडंसं मी त्याला म्हटलं की संध्याकाळपर्यंत जर तू व्यवस्थित अभ्यास केला तर संध्याकाळी तुला बाहेर जायला मिळेल होळीच्या इथे. तर त्यासाठी आता एकदम कंबर कसून अभ्यास करणं चालू आहे. तर पनीर भात करून झाला होता. आता इथे मी खोबऱ्याची चटणी करून घेते आहे, कारण खोबऱ्याची चटणी घरात सगळ्यांना आवडते, ओल्या नारळाची. तर आता मी खोबऱ्याचे बारीक काप करून ठेवले होते. त्यानंतर इथे लसूण सोलून घेतले होते, भरपूर अशी कोथिंबीर, कढीपत्ता आणि चिंचेचा कोळसुद्धा करून घेतला होता. आणि मिरचीसुद्धा आतमध्ये मी आधीच घातलेली आहे मिक्सरच्या भांड्यामध्ये, इथे ताटात काढून ठेवली नव्हती. तर आता मी चिंचेचा कोळ इथे घालत आहे. तर आता चटणी करून झालेली आहे आणि मी एका भांड्यात काढून घेतलेली आहेत. आणि इथे कडलं घेतलेलं आहे, तेल घालते फोडणी टाकण्यासाठी. तेल तापले, आता मोहरी घालते. त्यानंतर हळद, हिंग घालते थोडा. तर मुलं वरून कढीपत्ता, मिरची काढून टाकतात, म्हणून मी ही अशीच फोडणी घालते आहे. एकदम खमंग सुवास आहे फोडणीचा. बासमती तांदळाचा पनीर राईस केलेला आहे. अगदीच बिर्याणी भात नाही, पण बिर्याणीसारखाच आहे. आणि आता ऋषिकेशला भूक लागली, त्याला म्हटलं पटकन चल टेस्ट कर आता. चला लवकर, दादासोबत खा थोडंसं.
पाव पनीर.
कार्टून बघणं बस करा आता.
नाही.
टेस्ट कर रे बेटा पटकन चटणी भात.
छान आहे.
छान आहे. चला आवरा लवकर. हा, अभ्यास करायचा आहे अजून, प्रश्नपत्रिका सोडवायची आहे. आवरा लवकर.
हो, तरी द्या.
उद्या नाही लिहायचं, आजच लिहायचं. तर या मंडळी चहा घ्यायला. तर आत्ताच मी सगळ्यांसाठी चहा दिला होता आणि आता माझा चहा घेते आहे. पप्पांसोबत दोघी मुलं गेलेली आहेत बाहेर खेळायला आणि रेवा पप्पांसोबत आहे वाटतं आणि ऋषिकेश इथे खालीच खेळतोय. आणि होळीची सुद्धा खाली तयारी चालू आहे. आणि इथे आता माझी स्वयंपाकाची तयारी चालू आहे. तर मी आता इथे कुकर लावून घेतलेला आहे, डाळ शिजायला ठेवलेली आहे. परत पनीरची सुट्टी होते.
तर आता परत पनीरचीच भाजी हवी आहे ऋषिकेशला, त्याच्यासाठी ग्रेव्हीची भाजी तर मी टोमॅटो वगैरे काढून ठेवलेले आहे आणि इथे कांदे चिरून अर्धे करून पाण्यात टाकलेले आहेत. तर पटकन ग्रेव्हीची भाजी करून घेते. जास्त काही recipe शेअर करणार नाही आणि तब्येत इतकी अजूनही बरी नाही आहे माझी. थोडासा आराम केला होता, झोप काही मला लागली नाही, पण थोडासा आराम केला होता मी दुपारी, पण अजूनही इतकं बरं वाटत नाही आहे, थोडीशी कणकण आहे अंगामध्ये. तर बघू आता कसं काय होतं. पनीरसाठी मसाला करून झालेला आहे. अशी होळीची थाळी तयार आहे. तर आत्ताच नैवेद्य दाखवून झालेला आहे.
मी खाते स्वतः स्वतः.
चला चला, भरवा भरवा एकमेकांना. हां, छान छान झाले.
हा.
ओके, काय आवडलं जास्त?
पनीर आवडलं का हे पुरणपोळी आवडलं?
पुरणपोळी.
अच्छा, तिखट नाही ना भाजी?
नाही मम्मी.
छान छान. तुम्हाला ठीक आहे ना सगळं? अरे तिला पोळीसोबत खायचंय बेटा. खाओ खाओ, चला. दुधासोबत नको आहे?
तिने बोलते दूध शेवटचं.
हां ठीक आहे, चालेल, सांडू नका. मार फेरी मार. देणार देणार, बलून देणार.
मला नाही द्यायला बलून.
देणार बेटा.
मम्मी, मला छोटा बलून पाहिजे.
तर होळी दहन व्हायला अजून वेळ होता आणि रेवा सारखे तिथे असलेले बलूनच मागत होती. तर तिला बलून देण्यासाठी परत वर घेऊन यावं लागलं. तिला म्हटलं मी की हे बलून नको घेऊ, मी घरी तुला जे आहेत फुगे ते छान फुगवून देते दोन. मग ती म्हणाली चालेल ठीक आहे. तर आम्ही इथे पटकन होळीचं असंच दर्शन घेतलं आधी आणि मग नंतर वर गेलो. आत्ताच आम्ही खाली जाऊन आलो. होलिका दहन होण्यासाठी अजून थोडा वेळ आहे आणि ऋषिकेशला आलाय खूप कंटाळा, आता त्याला झोप येते ना.
तर संध्याकाळी 5 वाजल्यापासून खेळायला गेलेला, त्यामुळे आता त्याला येते खूप झोप. म्हणलं ठीक आहे, 2 वेळा टाईम आहे, नंतर मग तोपर्यंत मग <laughs> नाही नाही, आता नाही वाटत तो उठेल, त्याला आली आहे झोप.
15 मिनिटं झोपतो आणि मग उठतो.
तर आजचा vlog मी इथेच संपवते. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला मला नक्की कमेंट करून सांगा. झोपतो ऋषिकेश. व्हिडिओ आवडला असेल तर
व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा व सबस्क्राईब करा.
व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनपूर्वक धन्यवाद.